नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी चरण सेवा या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्याला माहिती आहे का, आपल्याच घरात असते हे पवित्र पाणी. पवित्र पाणी म्हणजेच आपण देवांना जे आंघोळ घालतो ते पाणी. हे पाणी अगदी शुद्ध, चमत्कारी आणि या पाण्यामध्ये दैवी शक्ती असतात, त्यात सकारात्मकता उतरलेली असते. म्हणून आपण हे देवांचे पाणी काय करायचे, त्याचा वापर कसा करायचा व आपल्या घरात फरक पडण्यासाठी, निगेटिव्हिटी जाण्यासाठी आणि घरात शुद्ध वातावरण, घरातील वास्तुदोष यासारख्या निगेटिव्ह गोष्टी आपल्यापासून दूर होण्यासाठी आपण ह्या आपल्याच घरातील पाण्याचा उपयोग करायचा आहे. तर तो आपण कसा करायचा हे पाहूया. देवांची अंघोळ घातलेल्या पाण्याचा आपण असा उपाय करायचा. अनेक हिंदू धर्मात घरात देवपूजा केली जाते आणि काही जणांच्या घरात तर दोन वेळा देवपूजा करतात, सकाळ आणि संध्याकाळ. पण सकाळच्या पूजेत ही देवांना स्नान घातले जाते. सकाळची पूजा ही अत्यंत महत्त्वाची मानली जाते, कारण या देवपूजेत घर स्वच्छ करून देवांना अंघोळ घालून देवांचे वस्त्र बदलले जाते. अशा प्रकारे विधिवत पूजा अनेकांच्या घरात केली जाते. तसेच जेवढ्याही देवाच्या काही मूर्ती आहेत त्या मूर्तींना अंघोळ घालून स्वच्छ कपड्याने पुसून व्यवस्थित देवा देवघरात ठेवल्या जातात. फोटो, प्रतिमा ओल्या कपड्याने पुसून स्वच्छ केले जातात. त्यानंतर अगरबत्ती दिवा लावून धूप दीप लावून पूजा केली जाते. पण जेव्हा आपण देवांना आंघोळ घालतो म्हणजेच मूर्तींना स्नान घालतो, त्यावेळेस जे पाणी ताम्हणात जमा होते त्या पाण्याचे आपण काय करायचे हा प्रश्न बऱ्याच जणांना पडतो. काही व्यक्ती ते पाणी आप फेकून देतात किंवा तुळशीला घालतात. अनेक जण बघितलं तर ते पाणी तुळशीलाच घातलं केल्याने आपल्याला पूजेचे फळ मिळत नाही, कारण तुळशी ही देवता समान असून तुळशीला देवांपेक्षा उच्च स्थान दिलेले आहे. त्यामुळे आपण देवपूजा केलेले म्हणजेच देवांना स्नान घातलेले पाणी हे कधीच तुळशीला घालायचे नाही. तुळशीला आपल्याला पाणी घालायचे असेल तर आपण पवित्र आणि शुद्धच पाणी घालायचे. आता मुख्य विषय म्हणजे काय, देवाचे स्नान घातलेले पाणी काय करायचे. देवांना स्नान घातलेले पाणी हे अगदी पवित्र असते, हे शुद्ध आणि चमत्कारी पाणी असते. यामध्ये दैवी शक्ती असतात, त्यात सकारात्मकता उतरलेली असते. म्हणून आपण दररोज हे पाणी आपल्या जेवढ्या रूम आहेत त्यामध्ये हे पाणी सगळीकडे अगदी थोडे थोडे हाताने म्हणजेच बोटांनी शिंपडायचे आहे. आपल्या दारात, अंगणात, मुख्य दरवाजावर, आपल्या घराच्या आजूबाजूला शिंपडायचं आहे आणि उरलेलं पाणी झाडाला, फुलांच्या झाडाला किंवा इतर कोणत्याही झाडाला घालायचं. तुळशी सोडून इतर कोणत्याही झाडाला हे पाणी घातलं तरी चालतं. खोट मात्र हे पाणी आपण कोठेही इतरत्र पायाखाली येईल असं कधीच फेकायचं नाही. आधी देवपूजा झाल्यावर हे पाणी सगळीकडे प शिंपडून घ्यायचं आणि मगच ते पाणी आपण झाडांना घालायचं.
मुळे आपल्या घरातील निगेटिव्हिटी, घरातील नकारात्मकता, दारिद्र्य, नजरदोष, वाईट शक्ती, बाधा हे सर्व दोष दूर होतील. आणि हे केल्यावर घरासाठी इतर कोणतीही पूजा अर्चा, होम हवन, सत्यनारायण करायची गरजच लागत नाही. कारण का या पाण्यात एवढी सकारात्मकता आणि एवढी ताकद असते की आपल्याला जरूर फरक जाणवून येईल. पण आपण आता ही परत चूक करायची नाही की ही तुळशीला पाणी घालायचं नाही किंवा हे देवांना अंघोळ घातलेलं पाणी इतरत्र फेकायचं नाही. नक्कीच करून बघा, खूप फरक पडेल. नो तुम्हाला ही जर माहिती आवडली असेल तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक अँड शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.